तर दोनच महिने झाले हा विभाग माझ्याकडे आलाय आणि तो आल्यानंतर मुळात जुने जे प्रकल्प हातात घेतलेले आहेत पर्यटनाचे, ते मुदतीत पूर्ण करणं हे पहिलं टार्गेट आमचं आहे. आणि त्याचबरोबर मला माननीय मुख्यमंत्री महोदयांनी, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी सांगित मुख्यमंत्री दोन्ही उपमुख्यमंत्री महोदयांनी सांगितलेलं आहे की अशा पद्धतीनं ज्या ज्या ठिकाणी संधी आहे किंवा स्कोप आहे तर ते आयडेंटिफाय करा आणि टप्प्याटप्प्याने ते प्रकल्प हातामध्ये घ्या. तर त्या दृष्टीनं रायगडच्या परिसरामधला तो पाचाड, जिथं रायगडच्या पायथ्याशी पाचाड गाव आहे, माँसाहेब जिजाऊंचं तिथं वाडा आहे, त्या परिसरामध्ये एक शिवसृष्टी आपण करण्याचं एक पहिल्या टप्प्यामध्ये आता हाता घेतले हातात घेतलेला आहे. आणि शिवप्रताप दिन जो साजरा होतो म्हणजे अफजल खानाला ज्या दिवशी छत्रपती शिवाजी महाराजांनी त्याचा वध केला ते जे ठिकाण प्रतापगडच्या पायथ्याशी आहे तिथं एक तशा पद्धतीचं शिवा छत्रपती शिवाजी महाराजांनी कसं अफजल खानाचा वध केला या संदर्भातलं सुद्धा त्या ठिकाणी आपण एक ठिकाण विकसित करतोय. पन्हाळा सुद्धा त्या पद्धतीचंच आहे, ऐतिहासिक इतिहास पन्हाळ्याला आहे आणि क्षेत्र ज्योतिबा हे दख्खनचा राजा म्हणून ज्योतिबा रायाकडे पाहतो आपण. तर त्या बाबतीत सुद्धा मला पन्हाळा सॉरी मगाशी ज्योतिबा गडावर सुद्धा तिथल्या लोकांनी विचारलं तेव्हा मी सांगितलं की मंत्रिमंडळातले आमचे दोन सहकारी माननीय मुश्रीफ साहेब आणि माननीय आंबेडकर साहेब त्यांच्याबरोबर आणि जिल्ह्यातल्या स्थानिक आमदारांच्या बरोबर मी प्राथमिक चर्चा करेन आणि पन्हाळा असेल किंवा ज्योतिबा असेल या ठिकाणी कशा पद्धतीनं पर्यटनाच्या प्रकल्पाला याच वर्षामध्ये प्रायोरिटीमध्ये घेता येईल त्यासाठी निश्चितपणे माझे प्रयत्न राहतील. बघा तुम्ही काल माननीय एकनाथजी शिंदे साहेब, फडणवीस साहेब आणि अजितदादा माननीय दादा हे दिल्लीच्या मुख्यमंत्र्यांच्या शपथविधीला दिल्लीला गेलेले होते आणि दिल्लीमधनंच आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांनी त्यांची भूमिका स्पष्ट केलेली आहे की ते स्वतः मुख्यमंत्री असताना आम्ही सुद्धा त्या मंत्रिमंडळामध्ये होतो, जे निर्णय व्हायचे ते या दोन्ही उपमुख्यमंत्र्यांशी चर्चा करून शिंदे साहेब घ्यायचे. शिंदे साहेब कुठलाही निर्णय घेताना माननीय फडणवीस साहेबांना माननीय अजितदादांना विश्वासात घेऊन त्यांच्याशी विचार विनिमय केल्याशिवाय घेत नव्हते. हे कालच माननीय शिंदे साहेबांनी स्पष्ट केले आणि त्याचे आम्ही साक्षीदार आहोत. त्यामुळे आता नेमकं तुम्ही स्काय वॉकचं सांगताय किंवा कोस्टल रोडचं सांगताय याच्या बाबतीत तिथं समक्ष माहिती घेतल्याशिवाय किंवा माननीय मुख्यमंत्र्यांच्या बरोबर प्रत्यक्ष बोलल्याशिवाय त्यांचं कश काय मत आहे ह्याच्या बाबतीतलं ते जाणून घेतल्याशिवाय त्याच्यावर भाष्य करणं योग्य नाही. रोज रोज धक्के बसत असतील तर त्या भूकंप बसणाऱ्या ठिकाणाचं उगमस्थान कुठं आहे? आपण बघा, आता भूकंप कुठेही झाला तर अमुक ठिकाणपासून नैऋत्येला इतके किलोमीटर ते ठिकाण आहे, अमुक ठिकाणापासून पूर्वेला ते ठिकाण आहे, असं ते भूकंपाचा केंद्रबिंदू दाखवतं. माननीय उद्धव ठाकरे साहेबांनी केंद्रबिंदू शोधला पाहिजे की कुठल्या मूळ ठिकाणपासून हे भूकंप सुरू होत आहेत आणि त्यांच्यापर्यंत पोहोचत आहेत. आणि तेच आम्ही दोन हजार एकोणीसला सांगायचा प्रयत्न करत होतो माननीय उद्धव साहेबांना, त्यावेळी ऐकलं नाही किंवा आम्हाला समजून घेतलं नाही आम्ही जे सांगत होतो ते. आणि त्याचे परिणाम असतील कदाचित हे की आता साहेब स्वतःच म्हणतायत की त्यांना धक्के बसतायत, अजून सुद्धा त्यांनी त्याचं उगमस्थान शोधावं. म्हणजे उगमस्थान शोधलं तर त्याच्यावरचा उपाय त्यांना करता येईल. ज्याला भूकंपाचा धक्का बसतोय त्यानं शोधलं पाहिजे ना, हे कुठून बसतायत धक्के, ते अंडर करंट कुठून येतोय हे शोधलं पाहिजे त्यानं. शोधा म्हणजे सापडेल.
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.